राज्यातील 45,000 कोटींच्या प्रकल्पांना आता गती आलेली आहे. आचारसंहितेपूर्वी पंतप्रधान यांच्या हस्ते भूमिपूजन करण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. राज्यातील महत्त्वाकांक्षी प्रकल्पांचा आता श्री गणेशा होणार आहे. आचारसंहितेपूर्वी पंतप्रधानांच्या हस्ते भूमिपूजन होणार असल्याची माहिती समोर येते. हालचालींना वेग आलेला आहे. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लवकरच लागू होण्याची शक्यता आहे. त्यापूर्वी राज्यातील महत्त्वाकांक्षी प्रकल्पांच्या कामाला सुरुवात करण्याचे राज्य सरकारचे नियोजन आहे. मुंबई शहरातील पॉड टॅक्सी, कांजूरमार्ग, कारशेडसह इतर मेट्रोंची अन्य कामे, पुणे वर्तुळाकार रस्ता, जालना नांदेड द्रुतगती महामार्ग यासह अन्य कामांचे भूमिपूजन करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या संदर्भातील अधिक माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. एमएमआरडीएच्या पॉड टॅक्सी प्रकल्पासह मेट्रोच्या 3 कारशेड प्रकल्पांची कामे सुरू करणार. कांजूरमार्ग कारशेडच्या 550 कोटी रुपये खर्चाच्या प्रकल्पाचे औपचारिक भूमिपूजन करण्यात येणार. डोंगरी कारशेडच्या 626 कोटी रुपये खर्चाच्या कामाची सुरुवात होणार आहे. पुणे वर्तुळाकार रस्त्याच्या सुमारे 30,000 कोटी रुपये खर्चाच्या प्रकल्पाचे भूमिपूजन केलं जाणार आहे. एमएसआरडीसीच्या 12,000 कोटी रुपयांच्या जालना नांदेड द्रुतगती महामार्गाचे भूमिपूजन केलं जाणार आहे.